आमदार महेंद्र थोरवे यांच्या जाहीर टीकेनंतर रोहात राष्ट्रवादी आक्रमक रायगड जिल्ह्यात सध्या शिवसेना राष्ट्रवादी यांच्या पालकमंत्री पदावरून वाद असताना असतानाच कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील यांना टीकेचं लक्ष्य केलंय सुनील आहेत असं खळबळजनक विधान महेंद्र थोरवे यांनी केलंय सुनील तटकरेंना औरंगजेबाची उपमा दिल्यानं रायगडमधील अजितदादा यांच्या राष्ट्रवादीत चांगलीच आक्रमक झाली आहे अलिबाग इथे थोरवे यांनी केलेल्या वक्तव्याचा रोहा तालुक्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला आहे त्याचबरोबर थोरवे यांच्या पुतळ्याला जोडे मारून चपलांचा हारही घातला आहे कार्यकर्त्यांनी तटकरे साहेब अंगार हे बाकी सब भंगार हे घोषणा देऊन परिसर जणां सोडला थोरवेंच्या बैलाला निमका पत्ता कडवा है अशा घोषणा दिल्यात त्यातच पोलिसांनी हस्तक्षेप करून पुतळा ताब्यात टी टीव्ही सेवन मराठीसाठी श्याम लोखंडे रोहा बेताल वक्तव्य आमचे आदरणीय नेते तटकरे साहेबांच्या वरती गेले त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि महिला वर्ग या ठिकाणी जपलेलो आहे त्या काठावर पास झालेल्या आमदारांनी एवढंच लक्षात ठेवावं तटकरे साहेब अंगार आहे बाकी सब अंगार आहे या एकाच वाक्यात त्याला मी सांगतो आता याच्या जर तटकरे साहेबांवर कुठलंही बेताल वक्त त्या आमदारांनी केलं तर कुठलाही राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता या जिल्ह्यातला शांत बसणार नाही जशाच तसं उत्तर ह्या पुढे दिलं जाईल हाच इशारा आज या खासदार आदरणीय श्री सुनील जी साहेब यांच्याबद्दल काल त्यांनी आक्षेपार्य बेताल वक्तव्य केलं आमदाराचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत अशा या आमदाराला आम्ही खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही तो म्हणतो की आम्ही खासदार की लढवू म्हणून हा खासदारकी लढवायच्या लायक आहे का की साधी त्याला लढवता येत नाही आज आमचा खासदारचा साधा कार्यकर्ता हो त्यांनी त्याला सळो की पळो करून ठेवला आणि म्हणे चाललं आम्ही खासदारकी लढवायला हा खासदारकी लढवायच्या लायक नाही अशा या आमदाराचा आम्ही धिक्कार आहे धिक्कार आहे आणि जाहीर निषेध करतो